नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 8000 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेले 742 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसं पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी अवकालेले 4650 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7170 रुपये क्विंटल जात आहे AS 68 लांब स्टेपल. बघा, तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेले 1375 क्विंटल, जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल जात आहे H4 मध्यम स्टेपल. बघा, तसे पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी अवकालेले 1800 क्विंटल, जास्तीत दर 7030 रुपये क्विंटल.